मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी चे जे पाठ्यपुस्तक होतं त्यामधील महत्त्वाचे विषय, प्रकरण वाईज त्यातील घटक उपघटक यांचा अभ्यास केला. त्या व्हिडिओला तुमचा प्रतिसादही खूप चांगला मिळाला. हे लक्षात घेऊन आणि आपल्यापैकी काही जणांनी स्टँडर्ड वाईज म्हणजे इयत्तेनुसार असेच व्हिडिओ करा म्हटल्यामुळे आपण इयत्ता सातवीचे जे काही प्रकरणं आहेत त्यातील घटक, उपघटक, संकल्पना, विषय आणि काही उपविषय यांचा विचार करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला एकूण वीस प्रकरणं अभ्यासावयाची आहेत, परंतु ही वीस प्रकरणं पूर्णतः नवीन नाहीयेत, तर सहावीमध्ये आपल्याला यातील बऱ्याच प्रकरणांची तोंड ओळख झालेली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला आता पूर्वपरिचय बऱ्याच विषयांचा झालेला आहे, त्यामुळे अभ्यास सोपा जातो. एकतर आपण अभ्यासलेला आहे, त्याला काही काळ गेलेला आहे आणि आता आपण परीक्षेच्या दृष्टीने अभ्यासणार आहोत, त्यामुळे आपला अभ्यास थोडासा वेगळ्या प्रकारे असणार आहे आणि त्यातल्या त्यात पुन्हा ही परीक्षा जी ती एम सी क्यू वर आधारित असणार आहे, त्यामुळे अभ्यासाला एक विशिष्ट दिशा असणं मात्र गरजेचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर इयत्ता सातवीचं पाठ्यपुस्तक या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, तुम्ही ते पाहिलं असेल. जर हे पुस्तक तुमच्याकडे नसेल, म्हणजे ही लेटेस्ट आवृत्ती आहे, ही आवृत्ती तुम्ही बालभारतीच्या वेबसाईटवरून पी डी एफ डाउनलोड करूनही अभ्यासू शकता, परंतु मला असं वाटतं की या परीक्षेसाठी किंमत फार नाही आहे या पुस्तकाची, तर तुम्ही हार्ड कॉपीज याच्या मार्केटमधून घ्याव्यात, म्हणजे आपल्याला त्यावरती खुणा करणं, मार्किंग करणं, हायलाईट करणं हे सोपं जातं आणि आपल्या लक्षात राहतं आणि आपण एकदाच नाही तर अनेकदा रिव्हिजन सहज देऊ शकतो, आपल्याला ते सहज जातं. असो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला एकूण वीस प्रकरणं या सातवी इयत्तेमध्ये अभ्यासावयाची आहेत. तर पहिलं प्रकरण आहे सजीव सृष्टी, अनुकूलन आणि वर्गीकरण. आता या नावावरून बऱ्याच गोष्टी जरी स्पष्ट होत असल्या तरी तुम्ही या ठिकाणी पहा, अनुकूलन ज्याला आपण अडॅप्टेशन म्हणतो म्हणजे काय, हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. तर अनुकूलन म्हणजे काय, तर प्रत्येक सजीव ज्या परिसरात किंवा वातावरणात राहतो, म्हणजे आपण सजीव ज्या परिसरात किंवा वातावरणात राहतो त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी त्यांच्या शरीराच्या अवयवांमध्ये तसेच जीवन जगण्याच्या देखील पद्धतीमध्ये काय होतं, कालानुरूप त्या परिस्थितीनुसार बदल घडून येतो. म्हणजे तो सजीव स्वतःमध्ये काही बदल घडवून आणतो कालानुरूप, तर या बदलालाच काय म्हटलं जातं, अनुकूलन, ज्याला अडॅप्टेशन असं आपण म्हणतो. म्हणजे थोडक्यात शरीरांच्या अवयवामध्ये आणि जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये परिस्थितीला अनुकूल असा बदल त्याच्यामध्ये जो काही घडून येतो त्यालाच आपण काय म्हणतो, अनुकूलन असे म्हणतो. मग आता या अनुकूलनाचे अनेक उदाहरण आपल्याला या पाठामध्ये अभ्यासावायचे आहेत आणि हा चॅप्टर अत्यंत महत्त्वाचा आहे परीक्षकांच्या दृष्टीने, त्यांचा आवडता चॅप्टर आहे. तर जलीय वनस्पतींमधील अनुकूलन म्हणजेच अडॅप्टेशन इन ॲक्वॅटिक प्लांट्स. तर तुम्ही पाहिलं असेल अनेक जलीय वनस्पती ज्या काही असतात, नदी, ओढे, तलाव, सरोवर, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जर काही वनस्पती पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की जमिनीवरील वनस्पती आणि पाण्यातील वनस्पतीमध्ये फरक असतो. परंतु आपण नॉर्मली असा लक्ष त्याकडे लक्ष देत नाही. पण ज्यावेळेस आपण सायन्स अभ्यासतो आणि आपण जर विचार केला तर मग असा फरक काय आहे की पाण्यामधील काही वनस्पतींची मुळे तळातील मातीशी घट्ट रुजलेली असतात, खोडे पाण्यात बुडालेली असतात, पण पाने मात्र किंवा फुले पण पाण्याच्या वर तरंगतात. काही वनस्पती तर मुळासहित पाण्यावर तरंगतात. असं का होतं? तर हे त्या वनस्पतीमध्ये झालेलं अडॅप्टेशन आहे, अनुकूलन आहे पाण्यामध्ये राहण्यासाठीचं. अशाच प्रकारे तुम्ही पाहू शकता की वाळवंटी प्रदेशामधील वनस्पतींचं देखील काही अनुकूलन घडून आलेलं असतं. तर त्या ठिकाणी काय होतं, अशा वनस्पती वाळवंटामध्ये काय होतं, पाण्याचं प्रमाण कमी असतं, तर अशा वनस्पती काय करतात की पाणी जे काही पानातून उत्सर्जित होतं ते त्या प्रमाणात करत नाही जशा जमिनीवर पानं करतात. निवडुंग वनस्पती तुम्हाला माहित असेल वाळवंटामध्ये असते. आता वाळवंटी वनस्पती पाने नसतात किंवा जर ती असली तर खूप बारीक सुईसारखी असतात, किंवा बरेचदा काय होतं त्यांचं काट्यामध्ये रूपांतर झालेलं असतं, ज्याच्या योगे काय होतं शरीरातील म्हणजे वनस्पतीच्या शरीरातील जे काही पाणी आहे ते वाफेच्या रूपात बाहेर टाकलं जातं, परंतु अशा स्वरूपाच्या रचनेमुळे ते कमी प्रमाणामध्ये टाकलं जातं. तसंच काय असतं, या वाळवंटातील वनस्पतीचं खोड हे पाणी आणि अन्न देखील साठवून ठेवतं, त्यामुळे ते मांसल बनलेलं असतं. तुम्ही निवडुंग वनस्पती पाहिली तर लक्षात येईल तुमच्या गुगलवर वगैरे. आणि पानांच्या अभावामुळे काय होतं, खोडांना प्रकाश संश्लेषण करावं लागतं. म्हणून काय असतं, वाळवंटातील वनस्पती तुम्ही बघा त्यांची खोडं हिरवी असतात. त्याचं कारण तिथं पाने नसतात तर पानांचं रूपांतर हे काट्यामध्ये झालेलं असतं बऱ्याच प्रमाणामध्ये. म्हणून आणि वनस्पतीची मुळे पाण्याच्या शोधात जमिनीत खूप खोलवर जातात, जमिनीत दूरवर जातात आणि वनस्पतीच्या खोडावर देखील मेनचट पदार्थ असतो ज्याच्या योगे बाष्पीभवन वनस्पतीमधून कमी होईल आणि पाण्याची साठवणूक होईल. त्याचबरोबर पुढे मग आहे हिमप्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन म्हणजे adaptation in snowy region plants. तर आता हिमप्रदेशात कोणत्या वनस्पती असतात तुम्हाला माहिती आहे, देवदार आहे, पाईन आहे, आपण हे नेहमी ऐकले. आणि विशेषतः यांना काय नाव आहे, सूचीपर्णी वनस्पती म्हणून. तर त्यांचा आकार जो असतो या वनस्पतींचाच आकार मुळात कसा असतो, शंकूसारखा आकार असतो त्या वनस्पतींचा. आणि या शंकूसारख्या आकारामुळे काय असते, त्यांची फांद्यांची रचना जी असते ती अशा प्रकारे उतरती उतरती असते. आणि त्याचं कारण असं की या स्नोई रिजनमध्ये म्हणजेच हिमप्रदेशामध्ये काय होतं की खूप मोठ्या प्रमाणावर हिमवृष्टी होते, थंडी खूप असते. आता शंकूसारखा जर या वनस्पतींचा आकार असल्यामुळे काय होतं, या वनस्पतीवर जो काही बर्फ त्या ठिकाणी वृष्टी होते तो साठून राहत नाही आणि त्यांच्या जाड सालीमुळे काय होतं, त्या थंडीमध्येही हे तिथे तग धरू शकतात. थोडक्यात तिथल्या वनस्पतींनी म्हणजे या सूचीपर्णी ज्या वनस्पती असतात त्यांनी तेथील प्रदेशातलं जे वातावरण आहे त्यासाठी आपली रचना बदलून घेतली, अनुकूलन करून घेतलं असं त्याला म्हणता येईल. त्यानंतर जंगल प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन देखील आहे. त्याच्यानंतर गवताळ प्रदेशामधील वनस्पतींमधील अनुकूलन आहे. या ठिकाणी जंगल प्रदेशातील अनुकूलन लिहायचं राहिलेलं आहे, तो टॉपिक आहे, याचाच भाग आहे अनुकूलनाचा. तर गवताळ प्रदेशातील वनस्पतीमध्ये आता जंगल प्रदेशामध्ये काय होतं, वृक्ष, झुडूप, रोपटे असे विविध प्रकार तिथं असतात. आणि जंगली प्रदेश जे आहे, अमेझॉन असेल किंवा इतर कुठले विषुववृत्तीय जंगल असेल, तिथं म्हणजे सूर्यप्रकाश जो असतो दाट जंगल असल्यामुळे वनस्पतीमध्ये सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी चढाओढ असते, स्पर्धा असते. त्यामुळे काय होतं, तेथील वृक्ष अतिशय उंच वाढतात, वेलीही त्यांच्या आधाराने उंच वाढतात. तुम्ही आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ही फिगर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर मग पुढचा पार्ट आहे गवताळ प्रदेशामधील अनुकूलन. गवताळ प्रदेशामध्ये काय होतं, मोठ्या प्रमाणावर खुरटी, झुडपे गवताचे विविध प्रकारावर आढळतात. तंतुमय मूळ असतात गवताचे, त्यामुळे काय होतं, तेथील जमिनीची धूप पण थांबवली जाते. विषुववृत्तीय प्रदेशात दाट जंगल असतात, तिथे प्राणी लपून राहू शकतात. तथापि थंड प्रदेशात आढळणारं गवत उंचीने खुजं असतं, त्यामुळे यात सशासारखे प्राणी आढळतात. डोंगर उतारावर, पठार व मैदानी प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आपल्याला ही गवताळ कुरणे दिसून येतात. म्हणजे अडॅप्टेशन इन ग्रासलँड प्लांट त्याला असं म्हणता येईल आपल्याला. त्यानंतर पुढे आहे अन्नग्रहणासाठी वनस्पतीमध्ये झालेले अनुकूलन, adaptation for food in plants. आता हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. आता वनस्पती या सहसा स्थिर असतात, स्वयंपोषी असतात. मात्र अमरवेली सारख्या काही वनस्पती काय आहेत, परपोषी आहेत. अमरवेलीचं शरीर म्हणजे फक्त पिवळ्या तंतुमय काड्यासारखं खोडांचं जाळ असतं. बरेचदा आपण बागेच्या कडेला जे बाड असतं किंवा मग इतर कोणत्याही झाडावर एक आपल्याला फक्त वाढलेल्या वायरसारखी वनस्पती जे दिसते ती वनस्पती म्हणजे काय असतं, तर हा अमरवेल असतं. अमरवेल काय स्वतःच अन्न निर्माण नाही करत, तो काय करतो, ज्या वनस्पतीवर वाढतो त्यांच्या खोडातूनच काय करतो, पोषक द्रव्य शोधून घेतो. त्याला चूषक मुळे वगैरे म्हणतात. आपण जेव्हा डिटेल अभ्यास करू तेव्हा या गोष्टी पाहूया. बुरशीमध्ये हरितद्रव्य नसतं, त्यामुळे प्रकाश संश्लेषण करू शकत नाही, म्हणजे स्वयंपोषी नाहीये. ती भाकरी, पाव यासारखे जे काही कार्बोहायड्रेट पिष्टमय पदार्थ आहेत त्यातून अन्न मिळवते, त्यासाठी तिचं अनुकूलन झालेलं असतं. अशा प्रकारे अन्नग्रहणासाठी देखील वनस्पतीमध्ये अडॅप्टेशन घडून आलेलं आपण दिसतं. उदाहरणार्थ घटपर्णी, व्हीनस फ्लाय ट्रॅप, ड्रॉसेरा या वनस्पती कशा आहेत, तर या कीटकभक्षी वनस्पती आहेत. मग आता कीटकांचं भक्षण करण्यासाठी त्यांच्यामध्ये त्यांच्या पानांची रचना, त्यांच्या खोडांची रचना त्या प्रकारची झालेली असते.
थोडक्यात काय, तर या कीटकभक्षी वनस्पतीमध्ये पाने किंवा फुलं जी असतील त्यांची, तर त्यामध्ये अनुकूलन झालेलं असतं कीटक पकडता यावे यासाठीच. तर अशा प्रकारे अनुकूलनाचे खूप प्रकार आहेत. प्राण्यांमध्ये देखील अनुकूलन घडून आलेलं दिसतं. जंगल व गवताळ प्रदेशात जी काही प्राणी असतात त्यांच्यामध्ये तेथील वातावरणाशी सुटेबल असं अनुकूलन घडून आलेलं आपल्याला दिसतं. आता उदाहरणार्थ पहा, जमिनीवरील प्राणी आणि पाण्यावरील प्राणी आपण जर विचार केला, पाण्यात राहणारे जे प्राणी आहेत म्हणजे मासे असतील, त्यांच्या त्वचा, त्यांचा शरीराचा आकार हे जमिनीवरील प्राण्यांपेक्षा वेगळे असतात. माशांच्या त्वचेवर खवले असतात, शरीरावर पर असतात आणि त्यांचा जो आकार असतो तो दोन्ही टोकांना निमुळता असतो. आता श्वसन त्यांना करायचं असतं, मग त्यासाठी काय असतात, नाक नसतं तर कल्ले असतात. तर जमिनीवरील प्राण्यांना नाक असतं, पापण्या पारदर्शक असतात पाण्यातल्या प्राण्यांच्या. अशा प्रकारे विविध प्रकारचं अनुकूलन घडून येतं. तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये ते सगळं वाचू शकतात. वाळवंटी प्रदेशातील प्राण्यांचं अनुकूलन आहे, हिम प्रदेशातील प्राण्यांचं अनुकूलन आहे, हवेत संचार करणाऱ्या प्राण्यांचं अनुकूलन, सरपटणाऱ्या प्राण्यांमधील अनुकूलन, आणि ज्याप्रमाणे वनस्पतीमध्ये देखील अनुकूलन घडून आलं अन्नासाठी, तर त्याचप्रमाणे प्राण्यामध्ये देखील अनुकूलन घडून आलेलं असतं अन्नासाठी. तुम्ही हे पाहू शकता. आता हिमप्रदेशातील प्राण्यांचा अनुकूलनाचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी काय असतं, त्यांच्या त्वचेवर लांब दाट केस असतात, पांढरे व चंदेरी रंग त्यांचं वैशिष्ट्य असतं. त्यांचा काय उपयोग होतो हे आपल्याला पुस्तकामध्ये पाहायला मिळतं. त्यांना थंडीपासून बचाव करायचा असतो. अशा प्रकारे विविध प्राणी आणि वनस्पतीमध्ये अनुकूलन घडून आलेलं असतं. तर तुम्ही त्याचा अभ्यास पाठ्यपुस्तकात करू शकता. तुम्ही म्हणत असाल तर आपण चॅनलवर किंवा आपल्या ॲपवर देखील त्याचा एखादा कोर्स करूया. त्यानंतर एक लक्षात घ्या की हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आणि यावर प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर आता परिसर साधर्म्यासाठी प्राण्यांमध्ये झालेले अनुकूलन याचं अतिशय आपल्याला माहीत असलेलं उदाहरण म्हणजे आणि वाक्प्रचार पण आहे, तर सरडा रंग बदल. तर सरडे व नागतोडे आपल्याला सहज दिसत नाहीत. तुम्ही पहा नागतोडे देखील ते अशा प्रकारचे हिरव्या रंगाचे असतात की जर पानावर बसले तर आपल्याला लक्षात नाही येत त्यांच्यामध्ये फरक. सरडा पण अनुकूलन करून घेतो, ज्या ठिकाणी तो असतो त्या प्रकारचा त्याचा रंग झालेला असतो. करड्या रंग असला तर करडा होतो, तर म्हणजे त्याचा शरीराचा रंग त्या ठिकाणाच्या रंगाशी मिळता जुळता होतो. हे काय झालं, अनुकूलन झालं त्याच्या संरक्षणासाठी आणि इतर काही गोष्टीसाठी. मग या अनुकूलनाचे उपयोग कशासाठी होतो, त्यांना पुनरुत्पादन करून स्वतःला टिकवणं आलं, अन्न मिळवणं आलं, शत्रूपासून स्वतःचं रक्षण करणं, असं वेगवेगळ्या गोष्टींसाठी त्यांच्या अवयवामध्ये व शरीरक्रियांमध्ये झालेले बदल म्हणजेच काय, तर अनुकूलन आहे. आणि हे निसर्गात होतं आणि आपल्याला तर माहित आहे की निसर्गाची शक्ती अफाट आहे. तर त्यानंतर आता अनुकूलन त्याच्या अनुषंगाने आपल्याला काय माहित पाहिजे, डार्विनचा उत्क्रांतीचा जो काही सिद्धांत आहे म्हणजे डार्विन्स थिअरी ऑफ इव्होल्युशन, सजीवांचे वर्गीकरण, कार्ल लिनियसची द्विनाम पद्धती, त्याची काही उदाहरणे, पुन्हा एकोणतीस एप्रिल हा जागतिक बेडूक संरक्षण दिवस. या ठिकाणी मी फक्त नमुन्यादाखल लिहिलेले आहे, असे अनेक दिवस आहेत आणि तुम्हाला ते माहीत पाहिजे, कारण परीक्षेत असं नाहीये की फक्त पाठ्यपुस्तकामधीलच प्रश्न विचारले जातील, इतरही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अप्लाइड स्वरूपाचा अभ्यास करणं देखील या परीक्षेसाठी अतिशय आवश्यक आहे. तर हे झालं पहिलं प्रकरण. आता आपण यानंतर पाहूया दुसरं प्रकरण. आता दुसरं प्रकरण जे आहे ते आहे वनस्पती रचना व कार्य. या प्रकरणामध्ये त्या तुलनेत हे प्रकरण आपल्याला सोपं आहे. तर या प्रकरणामध्ये वनस्पतींचे जे विविध अवयव असतात, मूळ आहे, खोड, पाने, फुले, फळे या संबंधीची माहिती आहे. मग मूळ म्हटलं की मग सोट मूळ आलं, मग मुळाची निर्मिती कशी होते, आदी मूळ, अंकुर, त्यानंतर मग मूळ कशास म्हणतो आपण नेमकं, सोट मूळ, त्यानंतर मूलरोम, मूलटोपी, असे विविध काही जे काही मुळाचे भाग आहेत त्यांचा अभ्यास करणं आपल्याला या चॅप्टरमध्ये गरजेचं आहे. त्याचबरोबर मग नंतर खोडाचा विचार आपण केला तर खोडावर पेरे असतात, कांडे असतात, मुकुल, खोडाचे देखील विविध भाग पडतात, तर त्याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर मग पाने आहे, मग पानांचे प्रकार आहेत. आता पान म्हटलं की मग पर्णपत्र, पर्णधारा, मग पानांचे प्रकार आहे, सलग पान, दंतेरी, खंडित आहे, संयुक्त पान, साधे पान, उपपर्णे, पर्णतल वगैरे वगैरे या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पानांची मांडणी आपण लक्षात घेतली पाहिजे. आता पुन्हा पानांचा शिराविन्यास जसं आहे की पिंपळाचे पानं आहे ते जाळीदार शिराविन्यास आहे, तर मक्याचं पानाचं कसं असतं, समांतर शिराविन्यास आहे. तुम्ही याच्या फिगर पाहिल्या की तुमच्या ते लक्षात येऊन जाईल. तर या प्रकरणामध्ये आपल्याला अशा प्रकारे विविध गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. फूल म्हटलं की मग फुलांचे जे काही भाग आहेत, निदलपुंज, पुष्पाधार, दलपुंज, पुमंग, जायांग वगैरे वगैरे याचा अभ्यास करणं आपल्याला यामध्ये गरजेचं आहे. त्याचप्रमाणे फळ, द्विदल बी, एकदल बी आणि फळांचे प्रकार वगैरे या गोष्टीचा अभ्यास या प्रकरणात करणं गरजेचं आहे. तुलनेने हे प्रकरण तसं सोपं आहे. तिसरं प्रकरण आहे नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म. मग यामध्ये काय अभ्यासायचं आहे आपल्याला या चॅप्टरमध्ये, तर हवेचे गुणधर्म, त्यानंतर मग ते कोणते, तर वातावरणाचा दाब, प्रकाशाचे विकिरण म्हणजे स्कॅटरिंग ऑफ लाईट. मी आता या ठिकाणी तुम्हाला या प्रकरणात अभ्यासावयाच्या संकल्पना, घटक, उपघटक एकदाच सांगतो एकाच ठिकाणी, त्यामुळे त्याचं सिक्वेन्स वाटणार नाही, परंतु आपल्याला त्याचा अभ्यास मात्र करावा लागणार आहे. तर डॅनियल बर्नोली हा स्वीडिश शास्त्रज्ञ, त्यांनी कशाचा शोध लावला. त्यानंतर तापमान नियंत्रण, ध्वनी प्रसारण या संबंधीच्या ज्या काही संकल्पना आहेत आपल्याला त्या लक्षात घेणं गरजेचं आहे. ध्वनी प्रसारण म्हणजे काय हे आपल्याला कळालं पाहिजे. उदाहरणार्थ थंडीत पहाटे दूरच्या आगगाडीचा आवाज स्पष्ट ऐकू येतो, त्याचं कारण काय आहे.
तर हे लक्षात घ्यायचं. पाण्याचे गुणधर्म अभ्यासणं गरजेचं आहे. आता पाण्याचे गुणधर्म म्हटलं की पाण्याची घनता आली. आता पाण्याचे असंगत वर्तन म्हणजेच अनॉमलस बिहेवियर ऑफ वॉटर, तर हा अत्यंत आवडता प्रश्न आणि इम्पॉर्टंट प्रश्न. यावर प्रश्न विचारला जातो वेगवेगळ्या पद्धतीने. पाण्याचं असंगत वर्तन किंवा पाण्याचं असंगत आचरण म्हणजे नेमकं काय, तर साधारणपणे लक्षात घ्या की पदार्थाचं तापमान जर आपण कमी करत गेलो तर काय होतं, त्याची घनता वाढते, म्हणजे पाण्याचा बर्फ करत गेलो असं या ठिकाणी आपण विचार केला तर व्हायला काय पाहिजे, पदार्थाचं तापमान कमी केलं तर त्याची घनता वाढते, आकारमान कमी होते, परंतु पाणी मात्र काय होतं, याला अपवाद आहे. अपवाद कसा आहे तर म्हणजे पाण्याच्या घनतेचं एक वैशिष्ट्य आहे की नेहमीचं जे साधारण तापमानाचं पाणी आहे ते थंड जर होत असलं तर काय होतं, त्याची घनता काय होते, इतर द्रवांप्रमाणे वाढत जाते. मात्र एकदा चार डिग्री सेंटीग्रेडला ते पाणी पोहोचलं की त्याच्या खाली जर त्याचं तापमान उतरू लागलं तर त्याची घनता काय होते, कमी होऊ लागते. म्हणजेच काय होतं, चार डिग्री सेंटीग्रेडच्या तापमानाला पाण्याची घनता सर्वाधिक असते. आता हा एक प्रश्न आहे आणि याच्यावर आधारित उपप्रश्न विचारले जातात. तर चार डिग्री सेंटीग्रेड या तापमानाला पाण्याची घनता सर्वात जास्त असते. चार डिग्री सेंटीग्रेडच्या पाण्याचे तापमान कमी करत गेलो आपण, खाली नेलं तापमान, तर त्याची घनता कमी होते आणि आकारमान वाढते, म्हणजे उलट होतं. आणि चार डिग्री सेंटीग्रेडच्या खाली तापमान जाऊ लागल्यावर पाणी काय होतं, प्रसरण पावतं. वास्तविक काय व्हायला पाहिजे, तो तापमान कमी व्हायला म्हणजे काय व्हायला पाहिजे, आकुंचन व्हायला पाहिजे या ठिकाणी, पण होतं काय, पाणी प्रसरण पावायला लागतं. त्यामुळे याला काय म्हणतो आपण, हे विसंगत आहे, असंगत आहे, त्यामुळे याला म्हणतो पाण्याचं असंगत वर्तन किंवा पाण्याचे असंगत आचरण असं म्हटलं जातं. आणि हा अत्यंत आवडता प्रश्न आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं नैसर्गिक संसाधन आहे की मृदा. तर मृदेचे गुणधर्म. आता मृदेचे विविध गुणधर्म म्हणजे काय, मृदेचा पोत म्हणजे सॉइल टेक्स्चर, रेताळ मृदा, सँडी सॉइल, पोयटा मृदा, चिकन मृदा, क्ले सॉइल, मृदेची रचना म्हणजे सॉइल स्ट्रक्चर, मृदेचे उपयोग, उपयुक्त मृदेचे काही प्रकार, मृदा परीक्षण, मृदेची सुपीकता कमी होण्याची कारणे म्हणजे मृदेची धूप. आता पोयटा मृदा म्हणजे काय, त्यातील कणांचा आकार कसा असतो, चिकन मृदा, चिकन मृदेमधील कणांचं प्रमाण कसं असतं, चिकन मातीच्या कणांना स्पर्श केला तर ते गुळगुळीत लागतात, असे त्याचे विविध वैशिष्ट्य जे काही आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याची डायग्राम दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही ते नक्की अभ्यासा. मृदेची रचना, मृदेचे उपयोग कोणकोणते होतात, असे विविध गोष्टी आपल्याला यामध्ये अभ्यासायच्या आहेत. त्याप्रमाणे मृदा परीक्षण या गोष्टी देखील तुम्ही यामध्ये अभ्यासा. आता मृदेची सुपीकता कमी होण्याची कारणे म्हणजे काय, तर मृदेचा सामू सहा पेक्षा कमी किंवा आठ पेक्षा जास्त, सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण म्हणजे ऑर्गॅनिक पदार्थ जे असतात, जैविक घटक, त्याचं कमी होणं प्रमाण, जमिनीत पाण्याचा निचरा नाही झाला, पाणी साचून राहिलं की किंवा सतत एकच स्वरूपाचं पीक घेतलं तर कस कमी होतो, खाऱ्या पाण्याचा वापर केला तर जमीन खारवट होते, रासायनिक खते व कीटकनाशकांचा अतिवापर केला तरी जमीन ही नापीक होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे मग आता या ठिकाणी मृदा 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 आपण म्हटलं तर मग जागतिक मृदा दिन पण आहे, तो किती आहे तर पाच डिसेंबरला. बरं, आता जागतिक जल दिन आहे, जागतिक वन दिन आहे. मग या गोष्टी देखील तुम्हाला या ठिकाणी अभ्यासणं गरजेचं आहे, नैसर्गिक संसाधनांचा अप्लाइड अभ्यास करायचा म्हणून. तर यानंतर आपण आता पुढचं प्रकरण पाहूया. चौथं प्रकरण आहे सजीवातील पोषण. पोषण म्हणजेच काय? न्यूट्रिशन हा शब्द आपण नेहमी ऐकतो. आता पोषणाचे प्रकार आहेत स्वयंपोषण, ॲटोट्रॉपिक न्यूट्रिशन, परपोषण, हेट्रोट्रॉपिक न्यूट्रिशन. या गोष्टींचा तुम्हाला विचार करणं गरजेचं आहेच, कारण हा टॉपिक देखील इम्पॉर्टंट आहे. आता पोषण याचा विचार केला तर काय, पचन आहे, सात्मीकरण हा कन्सेप्ट आहे, मॅक्रो न्यूट्रिएंट्स आहे, सूक्ष्म पोषक द्रव्ये म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे, कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ यांची शरीराला गरज आहे. त्याचप्रमाणे काय आहे, खनिज, खनिजे, क्षार व जीवनसत्वे यांची देखील गरज आहे. परंतु काय तर कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट आहे यांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. तर त्याच प्रमाणात आवश्यकता नसते खनिजांची, क्षारांची, तर ती कशी असते, अल्प प्रमाणात असते, म्हणून त्याला आपण मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतो. तर या गोष्टींचा अभ्यास या प्रकरणात आपल्याला करायचा आहे. पोषणाची गरज काय आहे, स्वयंपोषण म्हणजे काय, आता आपण या ठिकाणी पाहिलं तर काय, काही सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, उदाहरणार्थ वनस्पती, तर त्यांना स्वयंपोषण म्हणायचं. तर काही सजीव अन्नासाठी इतर सजीवांवर अवलंबून असतात, म्हणजे मग त्यात वनस्पतीवरही अवलंबून असतात किंवा प्राण्यांवर अवलंबून असू शकतात. तर या पोषण पद्धतीला काय म्हणायचं, परपोषण पद्धती असं आपण म्हणतो. हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. अशाच अनेक कन्सेप्ट आहेत. आता साधी गोष्ट आहे, स्वयंपोषी वनस्पती म्हटलं की प्रकाश संश्लेषण त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. तर स्वयंपोषी वनस्पती स्वतःच हरितद्रव्य वापरून काय करतात, पानांमध्ये अन्न तयार करतात. या क्रियेलाच काय म्हणतो आपण, प्रकाश संश्लेषण. परंतु परीक्षेत असा प्रश्न येईल का डायरेक्ट जरी आला तरी इतरही प्रश्न तयार होतात की प्रकाश संश्लेषणाची अभिक्रिया आहे, यामध्ये कोणता वायू उत्सर्जित होतो, कोणता वायू वापरला जातो, हरितद्रव्याचा त्यामध्ये काय उपयोग असतो, अशा सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. हा देखील अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यावरही प्रश्न आतापर्यंत विचारले गेलेले आहेत आणि पुढेही विचारले जाणार आहेत. तर पुन्हा वनस्पतींमधील वहन व्यवस्था म्हणजे ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट्स, यामध्ये जलवाहिन्या, रसवाहिन्या, वनस्पतीमध्ये जी काही रचना असते त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर नायट्रोजनचं जैविक स्थिरीकरण म्हणजेच सूक्ष्मजीव नायट्रोजनचं स्थिरीकरण घडवून आणतात. रायझोबियम हे सूक्ष्मजीव द्विदल जे काही वनस्पती आहेत, शिंबीवर्गीय, शिंबावर्गीय म्हणतो आपण, कडधान्य, त्यांच्या मुळावर गाठीमध्ये असतात. हे सूक्ष्मजीव काय करतात, हवेतील जो काही नायट्रोजन आहे तो शोषून घेतात, तो नायट्रोजन.
आणि नायट्रोजनच्या संयुगात त्याचं रूपांतर करतात. मातीमध्ये ॲझोटोबॅक्टर सूक्ष्मजीव असतात, ते देखील नायट्रोजनचं संयुगात रूपांतर करतात. तर या गोष्टींचा अभ्यास करायला पाहिजे. नायट्रोजनचं वातावरणीय स्थिरीकरण, पावसाळ्यामध्ये आकाशामध्ये वीज चमकते तेव्हा देखील काय होतं, नायट्रोजन आणि ऑक्सिजन याचा संयोग होऊन काय होतं, नायट्रिक ऑक्साईड तयार होतं, त्याचं पुन्हा ऑक्सिडीकरण होऊन नायट्रोजन डायऑक्साईड बनतं. आता पावसाच्या पाण्यात काय होतं, हे नायट्रोजन डायऑक्साईड पुन्हा विरघळून नायट्रिक आम्लात रूपांतर होतं आणि आम्ल काय होतं, हे पावसाच्या पाण्याबरोबर जमिनीवर येतं आणि विविध खनिजे जे काही असतात आपल्या जमिनीत तिथं त्यांची क्रिया होते, रासायनिक क्रिया होते आणि क्षारामध्ये रूपांतरित होतात. वनस्पती काय करतात मग याच नायट्रोजनच्या क्षाराचा उपयोग पुन्हा स्वतःच्या वाढीसाठी करतात. हे सर्व पाठ्यपुस्तकामध्ये आहे, तुम्ही ते वाचू शकता. त्यानंतर पोषणाच्या पद्धती, सहजीवी पोषण, नंतर परजीवी किंवा परपोषी पोषण. सहजीवी म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक सजीवांच्या निकट संबंधातून पोषण, संरक्षण, आधार इत्यादी बाबी साध्य होतात. उदाहरणार्थ दगडफूल आहे, याचा अभ्यास तुम्ही यापूर्वी केलेला आहे, परंतु आता तुम्हाला नव्याने करायला हवा आणि ही देखील बाब अतिशय इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीने. यावर आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत, यापुढेही प्रश्न विचारले जाणार आहेत. परपोषी वनस्पती म्हणजे हेट्रोट्रॉपिक प्लांट्स. परपोषी वनस्पतीमध्ये काय नसणार मग, हरितद्रव्य नसणार आणि हरितद्रव्य नसल्यामुळं त्या वनस्पतींना आपलं अन्न निर्माण नाही करता येणार, म्हणून त्या इतर वनस्पतीवर अवलंबून असणार. आणि उदाहरणार्थ आपण पाहिलं अमरवेल, बांडगुळ, तर हे इतर वनस्पतीवरून अन्न मिळवतात, त्यांच्यामध्ये हरितद्रव्य नसतं त्यामुळे. त्यानंतर कीटकभक्षी वनस्पती आहे, इन्सेक्टिव्होरस प्लांट्स ज्यांना आपण म्हणतो, आपण पाहिलेलं आहे त्यांचं नाव की ड्रॉसेरा आहे. तर या कीटकभक्षी वनस्पतींची रचना काय असते, फुलासारखी असते, ती जमिनी जमिनीलगत वाढतं. या कीटकांना आकर्षित करण्यासाठी त्यांची पानं आकर्षक असतात, गुलाबी लाल रंगाची असतात, परंतु त्यांच्या कडांना काय असतं, केस तंतू असतात बारीक आणि ती त्या ठिकाणी चिकट द्रव असतो. एकदा कीटक बसला की त्याला तिथून मग निघता येत नाही. सतराशे सदोतीस मध्ये श्रीलंकेत जोहान्स बर्मन या शास्त्रज्ञांनी या वनस्पतीचा शोध लावला. कोणत्या, तर ड्रॉसेरा बर्मनी या वनस्पतीचा. म्हणून या वनस्पतीचं नाव काय ठेवलं, ड्रॉसेरा बर्मनी हे नाव दिलं त्याला. हे देखील परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला महत्वाचं आहे, कारण मुळात हा टॉपिकच अतिशय महत्वाचा आहे सजीवांच्या दृष्टीने, म्हणून आवडता पण आहे. मृतोपजीवी वनस्पती म्हणजे काय, सॅप्रोफाईट प्लांट्स. तर या वनस्पती काय, सजीवांचे जे काही कुजलेले अवयव असतात, अवशेष असतात, त्यावर जगतात, त्यामुळे त्यांना मृतोपजीवी वनस्पती असं म्हणतात. कवक गटातील काही बुरशी असतील, काही भूछत्र असतील, हे मृत अवशेषावर जगतात. काय करतात ते, मृत अवशेषावर पाचकरस सोडतात, त्यातील जे काही कार्बनी पदार्थ आहेत त्यांचं विघटन करून त्यापासून तयार होणारं द्रावण शोषतात आणि त्यातून पोषक द्रव्य मिळवतात स्वतःला. म्हणजे ह्या परपोषी असतात, जिवंत असतात पण मृतोपजीवी असतात, म्हणजे मृत सजीवांवर जगणाऱ्या या वनस्पती असतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपण पुढे ते डिटेल पाहूया. त्याचबरोबर आता वनस्पतींमधील पोषक द्रव्यांची कार्य व अभावांचा परिणाम देखील आपल्याला या परीक्षेमध्ये अभ्यासायचा आहे, म्हणजे या पेपरमध्ये अभ्यासावयाचा आहे. त्यानंतर वनस्पतींमधील पोषक द्रव्यांची कार्य आणि त्यांचे अभाव याचे होणारे परिणाम देखील आपल्याला आपल्याला अभ्यासावयाचे आहेत. उदाहरणार्थ पोषक द्रव्ये कोणते आहेत? नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम, मॅग्नेशियम, आयर्न ज्याला आपण लोह लोखंड म्हणतो, मॅग्नीज, झिंक. मग त्यांचं कार्य काय आहे? आता नायट्रोजन आहे तर प्रथिने, हरितद्रव्ये व पेशीद्रव्य यांच्यातील महत्वाचा घटक आहे. आता अभाव काय होतो? वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात. त्याचबरोबर झिंक नाही मिळालं तरी वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात. आता पोटॅशियमच्या अभावामुळे काय होतं? खोड बारीक होऊन जातं, पाने कोमेजतात, पिष्टमय पदार्थ तयार होत नाहीत, म्हणजे कार्बोहायड्रेट तयार होत नाहीत त्या वनस्पतीमध्ये. असं विविध टेबल तुम्हाला मिळून जाईल तो पाठ्यपुस्तकामध्ये, किंवा आपण त्याचा एखाद्याच अभ्यास करू. पोषणाचे टप्पे अनुभवणं गरजेचं आहे की अन्नग्रहण, पचन, शोषण, सात्मीकरण आणि मग उत्सर्जन वगैरे. त्यानंतर प्राण्यांमधील पोषण, समभक्षी पोषण, समभक्षी पोषण या ठिकाणी. त्यानंतर मृतोपजीवी पोषण आपण पाहिलं, परजीवी पोषण देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे हे प्राण्यांच्या संदर्भातलं आहे आणि या ठिकाणी आपण हे वनस्पतींच्या संदर्भामध्ये पाहिलं होतं. तर परीक्षेमध्ये ते आपण पाहूयात. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे आपण थोडंसं फास्ट करूयात या ठिकाणी. आता यानंतरचं प्रकरण आहे अन्न पदार्थाची सुरक्षा. आता सजीवांच्या दृष्टीने अन्न महत्वाचं आहे, मग त्याची सुरक्षा त्यासंबंधीची माहिती या प्रकरणात अभ्यासायची आहे. अन्न बिघाड म्हणजे फूड स्पॉइलेज म्हणजे काय, अन्न बिघाडास कारणीभूत घटक. आता अन्न बिघाड कशा प्रकारचा असतो? संख्यात्मकही असतो आणि गुणात्मकही असतो. तर त्यानंतर अन्न साठवण व सुरक्षा, अन्नरक्षण व परिरक्षण. आता अन्नरक्षणाच्या काही पद्धती आहेत, कोणत्या आहेत? तर गोठणीकरण, धुरीकरण, पाश्चरीकरण. आता लुई पाश्चर म्हणजे दुधाचं पाश्चरीकरण करतो आणि लुई पाश्चर या शास्त्रज्ञांनी त्याचं संशोधन केलं, त्यामुळे त्याच्या संबंधीची माहिती देखील आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. आता परिरक्षण म्हणजे अन्नाचं परिरक्षण म्हणजे काय, तर परिरक्षकांचा वापर केला जातो त्यासाठी. नैसर्गिक परिरक्षक कोणते आहेत? मग मीठ, साखर, तेल. आपण लोणचं तयार करतो, त्यामध्ये तेल घालतो, मीठ घालतो, तर त्याद्वारे आपण कैरी किंवा त्या आंब्याचं परिरक्षण करतो. त्यासाठी आपण नैसर्गिक परिरक्षके वापरतो, मुरांबे तयार करतो, पेठा, जाम तयार करतो. तर या प्रकारे. आणि रासायनिक परिरक्षक म्हणजे काय, तर मग ॲसेटिक ॲसिड असेल किंवा ज्याला आपण व्हिनेगार म्हणतो ते लोणच्यात वापरतो. त्यानंतर सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झोएट आपण वापरतो. काही नायट्रेट व नायट्रेट क्षारांचा वापर करून आपण सॉस, जेली, जाम वगैरे वगैरे या गोष्टी तुम्हाला त्या पुस्तकामध्ये मिळून जातील. त्यानंतर अन्नरक्षणाच्या पद्धती, तर या अन्नरक्षणाच्या पद्धती आपण पाहिल्या. त्यामध्ये काय आहे, गोठणीकरण आहे, धुरीकरण, पाश्चरीकरण आपण पाहिलेले आहे. तर या पाठ्यपुस्तकामध्ये याची एक डायग्राम दिलेली आहे, तुम्ही त्याचा जर अभ्यास केला तर तुम्हाला एक सोपं जाईल आणि परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यानंतर ज्यावर प्रश्न विचारला जातो ते म्हणजे अन्न भेसळ. अन्न भेसळ आणि अन्न भेसळ कशी शोधाल? संदूषकांचा वापर केला जातो भेसळ करण्यासाठी. हे संदूषक कोणते? आता दूध आहे तर पाणी त्यामध्ये घालतात, आपल्याला माहिती आहे. मिरची पावडरमध्ये विटांची भुकटी असते, हळद पावडरमध्ये मेटॅनिल येलो असतो आणि त्यामुळे विविध रोग संभवतात. त्यामुळे अन्न भेसळ ओळखण्यासाठी आपण काय करायचं, त्याची चाचणी कशी करायची आणि त्यावर निष्कर्ष कसा काढवायचा याचा टेबल परीक्षेतही आहे आणि आपल्याला अप्लाइड पद्धतीने इतर थोड्याशा पुस्तकांमधून अभ्यास करणं गरजेचं आहे. रव्यामध्ये लोहकण असतात, तर मग चुंबक फिरवला तर ते लोहकण चिटकतात. अशा प्रकारे अन्न भेसळीमुळे सजीव सृष्टीला, मानवाला हानी पोहोचते. त्यामुळे अन्न भेसळ हा ज्वलंत प्रश्न आहे आणि त्यामुळे त्यावर प्रश्न विचारला जातो.